आपल्या कुटुंबात स्वामी समर्थांचे अधिष्ठान असणे फार गरजेचे आहे. जसे घरात कर्ता पुरुष असतो त्याच्याशिवाय घर अपूर्ण असते, अगदी त्याचप्रमाणे आपल्या घरात स्वामींचे अधिष्ठान असणे आपल्या कुटुंबासाठी फार महत्त्वाचे व आपल्या भाग्याचे आहे. ज्या ज्या स्वामी सेवेकरांकडे स्वामींची मूर्ती असेल किंवा नवीन घेतली असेल त्या त्या स्वामी सेवेकरांनी या व्हिडिओत दिल्याप्रमाणे स्थापना, स्वामींच्या मूर्तीची स्थापना गुरुवारी अथवा रविवारी अभिषेक करून प्राणप्रतिष्ठा करावी. स्वामींना अगदी साधी भोळी पूजा आवडते, त्यामुळे पुढील सेवा ही साधी सरळ व स्वामी सेवेकऱ्यांनी करता येईल अशी आहे.
नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपल्या स्वामी सेवेतला एक अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ जो आजपर्यंत आपण आपल्या चॅनलवर कसा काय विसरण्यात आला तो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करत आहे. तो म्हणजे आपल्या स्वामी सेवेमध्ये अतिशय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे swamipooja करताना आपण स्वामींचा मूर्ती किंवा स्वामींचा फोटो आणतो, तर त्या स्वामी महाराजांच्या मूर्तीची आपल्या देवघरामध्ये प्रतिष्ठापना कशी करायची, त्यासाठी आपल्याला कशी पूजा विधी करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही या
स्वामींची मूर्ती प्राणप्रतिष्ठित करण्यासाठी एका पाटावर एक छान ताम्हण ठेवून त्या ताम्हणामध्ये स्वामींची मूर्ती ठेवावी. त्यासमोर तुपाचा छान दिवा लावावा, धूप अगरबत्ती लावावी आणि नंतर या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यास पुढीलप्रमाणे सुरुवात करावी. दिव्याचं हळदी, कुंकू, अक्षता, फूल वाहून पूजा करावी आणि आपल्या हाता संकल्प करण्यासाठी हातामध्ये उजव्या हातामध्ये थोडे पाणी घेऊन त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल ठेवायचे आणि आपल्याला स्वामींसमोर
आपल्याला प्राणप्रतिष्ठेचा संकल्प करायचा आहे.
अशा प्रकारे संकल्पाची तयारी करून म्हणजे हातात पळीभर पाणी घेऊन आपल्याला पुढील प्रमाणे स्वामींना विनंती करायची आहे की हे स्वामीराया, आज गुरुवार रोजी मी आप आपल्या म्हणजे आपल्या संपूर्ण नावाचा आपल्याला उल्लेख करायचा आहे. आपल्या घरात स्वामी आपली प्रतिष्ठापना करीत आहे. या कुटुंबाची म्हणजे माझ्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी स्वामी आजपासून आपण स्वीकारा. कुलदेवी, कुलदैवत तथा पितरांची देखील सेवा स्वामी तुम्ही आमच्याकडून करवून घ्या. तसेच माझी, माझ्या संपूर्ण कुटुंबाची संसारिक, कौटुंबिक, आर्थिक, पारमार्थिक व आरोग्याची संपूर्ण जबाबदारी तुम्ही सांभाळा. तुमची कृपादृष्टी सतत माझ्यावर व माझ्या कुटुंबावर राहू द्या. आज मी पुढील सेवा करून तुमची मूर्ती व अभिषेक करत आहे, तुमच्या मूर्तीवर अभिषेक करत आहे, ती सेवा आपण स्वीकारा. एवढे बोलून हातातले पाणी ताम्हणात सोडावे व नमस्कार करावा. याप्रमाणे संकल्प करून झाल्यावर आपण जी मूर्ती आणली आहे ती ताम्हणामध्ये ठेवलेली महाराजांची, त्या मूर्तीला सर्वप्रथम अष्टगंध लावायचं. त्यानंतर स्वामींच्या मूर्तीवर अक्षता टाकायच्या. महाराजांना दीपाने आणि धूपाने ओवाळायचं. छान महाराजांच्या मस्तकाला अष्टगंध लावायचं, पायांना लावायचं, छातीला, पोटाला अष्टगंध लावायचं आणि आपल्याला एक तुळशीपत्र स्वामींच्या मूर्तीवर ठेवायचं. आता एवढी पूजा झाल्यानंतर आपल्याला स्वामींच्या मूर्तीला दीपाने आणि धूपाने ओवाळायचं आहे. एवढी संपूर्ण पूजा झाल्यानंतर आता आपल्याला महाराजांना मनोमन नमस्कार करायचा आहे आणि आता आपल्याला महाराजांची सगळ्यात महत्त्वाची सेवा करायची आहे प्राणप्रतिष्ठेची, ती म्हणजे अभिषेकाची सेवा. आता स्वामी समर्थ महाराजांचा आपल्याला पाण्याने अभिषेक करणार असाल तर त्या पाण्यामध्ये थोडेसे हिना अत्तर, फूल, तुळशीपत्र टाकून अभिषेक करावा किंवा तुम्ही दुधाने देखील अभिषेक करू शकता. मी येथे साध्या पाण्याने अभिषेक करत आहे आणि तोच अभिषेक तुम्हाला इथे दाखवलेला आहे. आता अभिषेक करताना आपल्याला कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे हे बघून घेऊयात. महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी सांग पुढे सांगितलेले जे स्तोत्र मंत्र आहेत त्यांचा अभिषेक आपल्याला सर्वप्रथम मूर्तीवर करायचाच आहे. यासाठी सगळ्यात पहिले श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ म्हणजे एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष एक वेळा, त्यानंतर पुरुषसूक्त अकरा वेळा, त्यानंतर पवमान सूक्त एक वेळा व श्रीसूक्त सोळा वेळा म्हणून आपल्याला संपूर्ण अभिषेक पूर्ण करायचा आहे. सिद्धमंगल स्तोत्र जर तुमच्याकडे असेल तर सिद्धमंगल स्तोत्राचे अकरा वेळा किंवा एक वेळा वाचून हा संपूर्ण अभिषेक आपल्याला प्रतिष्ठापनेसाठी, स्वामींच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनेसाठी करायचाच आहे. अशा प्रकारे संपूर्ण आपल्याला अभिषेक करून झाल्यानंतर स्वामींची मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला या स्वामींच्या मूर्तीला स्वच्छ कोरडे करून ज्या ठिकाणी आपण देवघरात स्वामींची मूर्ती ठेवणार आहोत त्या ठिकाणी आता आपल्याला एक प्रकारे पूजा करायची आहे. स्वामींची मूर्ती देवघरात ठेवण्यासाठी नेहमी वरच्या पायरीवरच स्वामींच्या मूर्तीची स्थापना करावी, कारण स्वामी महाराज हे अवर्गातील देव आहेत आणि त्यामुळे त्यांचं स्थापना ही नेहमी वरच्या पायरीवर असावी. आता ज्या ठिकाणी आपण स्वामींची मूर्ती ठेवणार आहोत तिथे दोन तीन दाणे अक्षदा ठेवून त्यावर श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः आसनार्थे अक्षतां समर्पयामी असे बोलवून त्या जागेवर अक्षतांवर स्वामी महाराजांची मूर्ती ठेवावी. स्वामी महाराजांच्या मूर्तीला आपल्याला वस्त्र परिधान करून स्वामींच्या मा मूर्तीला हिना अत्तर लावायचं, हार असेल तर हार अर्पण करायचा, अष्टगंध अक्षता अर्पण करायच्या. म्हणजेच आपल्याला थोडक्यात सांगायची संपूर्ण महाराजांची आपल्याला जी आपण पंचोपचार पूजा करतो ती पूजा करायची. अष्टगंध अर्पण करताना श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती भगवान श्री स्वामी समर्थ महाराजाय अष्टगंधकम विलेपनार्थ समर्पयामी असे बोलून अष्टगंध अर्पण करायचे किंवा नुसतंच अष्टगंधम समर्पयामी, त्यानंतर अक्षताम समर्पयामी असं म्हणून अक्षता अर्पण करायचं. तुलसीपत्रम समर्पयामी असे म्हणून तुळशीपत्र अर्पण करायचे. बिल्वपत्रम समर्पयामी, बेलपत्र असेल तर बेलपत्र आवर्जून अर्पण करायचे. पुष्पम समर्पयामी असं सगळं समर्पयामी म्हणून आपल्याला एक एक उपचार महाराजांना अगदी मनोभावाने अर्पण करायचा. महाराजांना खूप साधी भोळी पूजा ही अत्यंत प्रिय आहे.
त्यासाठी महाराजांची पूजा करताना खूप काही घाबरून जाण्याचं काम नाही. एवढी पूजा झाल्यानंतर महाराजांना आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य अर्पण कर करण्यासाठी महाराजांना दूध भात, बुंदीचे रव्याचे बेसनाचे लाडू किंवा पंचामृत किंवा गूळ शेंगदाणे, खीर, फळ यापैकी आपल्याला जे मिळेल त्या ते आपल्याला महाराजांना नैवेद्य म्हणून अर्पण करायचं आहे. तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि पाणी त्या नैवेद्यावर पाच वेळेस तुळशीपत्राने पाणी फिरवून आपल्याला महाराजांना संपूर्ण नैवेद्य अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्या संपूर्ण मूर्तीची आपण प्राणप्रतिष्ठा केली. आता यात या प्राणप्रतिष्ठे एवढी प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे की ती म्हणजे आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची आपण जी प्रतिष्ठा केली आहे. आता एवढे संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर आपल्याला स्वामींना मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि स्वामींच्या मूर्तीवर आपल्या उजव्या हाताची तीन मधली बोटे ठेवून सुप्रतिष्ठिमस्तु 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 असे म्हणून स्वामींना आपल्या घरी कायमस्वरूपी विराजमान होण्यासाठी व आपल्या सगळ्यांवर कृपादृष्टी बरसवण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपण आप संपूर्ण स्वामी समर्थांची अगदी साध्या सोप्या पद्धतीने प्राणप्रतिष्ठा कशी करावी हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं आहे. जर तुम्हाला गुरुवारी महाराजांचा अभिषेक करायचा असेल तर हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे स्तोत्र मंत्र सांगितले त्यामध्ये गणपती अथर्वशीर्ष, श्रीसुक्त, पुरुषसूक्त आणि पवमान सूक्त यांनी दर गुरुवारी महाराजांना जरूर अभिषेक करा. तुम्ही अशा पद्धतीने पद्धतशीर अगदी योग्यरित्या जर स्वामी महाराजांची मूर्तीची प्रतिष्ठापना केली तर साक्षात महाराजांचं अस्तित्व तुम्हाला प्रत्येक क्षणी आपल्या घरात जाणवेल. आता हा झाला मूर्तीचे प्रतिष्ठापनेचा विषय. पण जर जर तुम्ही फोटो जर प्रतिष्ठापित करत असाल तर अगदी याच पद्धतीने आपल्याला फोटोची देखील प्राणप्रतिष्ठा करायची आहे. फक्त आपण ज्यावेळेस अभिषेक करू त्यावेळेस फक्त अगदी लहानशा फुलाने त्या फोटोवर पाणी शिंपडून आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि बघा, देवघरामध्ये अगदी वरच्या पायरीवर या पद्धतीने महाराजांना आपल्याला विराजमान करायचे आहे. आता पहिल्या पायरीवरच आपल्याला महाराजांना विराजमान करण्याचं कारण की स्वामी समर्थ भगवान हे अवर्गातील दैवत आहे.
त्यामुळे त्यांची प्रतिष्ठापना किंवा त्यांची स्थान हे प्रथम पायरीवर असायला हवे. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेट. तोपर्यंत सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा, भगवंताचं चिंतन करत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.